बारीक बारीक पाणी.
अरे अर्जुन इकडे.
ओ दादा, आम्हाला मस्त वाला भारी वाला छत्री दाखवा ना.
अनिल छत्री.
सुनील छत्री तर आलेच. अरे बापरे, मला लय आवडतं.
अरे सुनील छत्री नाही, छत्री देतोय तुम्हाला, थांबा.
आंबा, आंब्याचा सीझन गेला रे. ह्याला सांग आंबा नकोय आम्हाला. कशासाठी आलोय आम्ही? छत्री पाहिजे छत्री.
हो.
सांगा, मोठी देऊ का छोटी देऊ?
अरे गोटी, आपण लहान आहे का गोटे खेळायला?
अरे ते साईज विचारतायत, साईज.
हे
माझ्याकडे छोटी आहे, तुम्हाला खोलून दाखवू का?
हा, असलं काही दाखवू नका, मला बघायचं पण नाही. हा.
अहो तसं नाही बोलत आहे मी, तुम्हाला कोणत्या कलरची छत्री पाहिजे?
कोणत्या फ्लेवरची छत्री पाहिजे? अरे छत्रीला फ्लेवर असतो का?
अरे फ्लेवर नाही, ते कलर बद्दल बोलताय.
अरे तुला दिसतो का कलर? मला माहित,
तुला ऐकू येतंय का कलर?
ए शांत.
मला
मला सांगा, तुमच्यात कोणी समजूतदार माणूस आहे का जो मला नीट समजून सांगेल की तुम्हाला काय पाहिजे?
हो आहे ना, ADD.
तिकडे दीदी.
ADD.
तर मिस्टर डीडी, मला नीट समजून सांगा की यांना काय पाहिजे.
डँग चिक डँग डँग चिक डँग.